डॉक्टर सतीश वैरागी यांच्यावर यशस्वी शस्त्रक्रिया. Raigad O V News, Sutarwadi Harishchandra Mahadik. Maharashtra प्रांतिक तैलिक महासभेचे कोकण विभागीय अध्यक्ष, दानशूर व्यक्तिमत्व असलेले डॉक्टर सतीश भालचंद्र वैरागी हे पनवेल येथील त्यांच्या बिल्डिंगच्या जिन्यावरून घसरून पडल्यामुळे त्यांच्या पाठीवर गंभीर दुखापत झाली होती. त्यांच्या पाठीच्या हाडांना गंभीररित्या सूज आली होती आणि हाडाला क्रॅश झाल्यामुळे त्यांना प्रचंड प्रमाणावर वेदना जाणवत होत्या. त्यांना श्वास घेणे ही अवघड झाले होते. त्यांना त्वरित कामोठे येथील एम एस हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केल्यानंतर त्यांच्यावर डॉक्टर नायर यांनी उपचार सुरू केले. डॉक्टर नायर यांनी अत्यंत चिकाटीने आणि मेहनतीने सतीश वैरागी यांच्यावर शस्त्रक्रिया केली आणि ती यशस्वीही झाली. यामुळे डॉक्टर नायर यांचे वैरागी कुटुंबियांकडून शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. डॉक्टर सतीश वैरागी यांना लवकरात लवकर बरे व्हावे अशी अनेक समाज बांधवांनी प्रार्थना केली.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V news channel, सदैव आपल्यासोबत Raigad O V news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.